हाय नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आज आपण ना आंबावडी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी हापूस आंबे घेतले ते असे. आता हे हापूस आंब्याचा नाही का रस काढून घेते. खूप असा छान असा स्वादिष्ट अशी आंबावडी होते याची. तर मी आता हे याचं कट करून घेते आणि रस काढून घेते. असं कट करून घ्यायचं. हापूस आंबा घ्यायचा कारण त्याने ना रस चांगला पडतो. इथे एक चाळण घेतली आहे, याची पीठ गाळायची, याची पुरण गाळायची आणि असं आंबा याच्यामध्ये असं घासायचा, म्हणजे आपला याचा रस पडतो, गाळून रस निघतो चांगला. अशा प्रकारे सगळ्या आंब्यांचा रस काढून घेते आणि कोय पण याच्यावर अशी घासून घ्यायची चाळणीवरती. कोयीचं पण चांगलं निघून येतं बघा. तेव्हा कोय पण स्वच्छ झाली चांगली. झालं बघा मँगो पल्प काढून एवढं असं. या दोन वाट्या आहेत मँगो पल्प अशा काचेच्या. आता याच्यामध्ये कमी इन्ग्रेडियंट जाणार आहे बघा. याच्यामध्ये साहित्य काय, एकदम कमी साहित्यामध्ये आपल्याला आंबावडी होणार आहे. तर हा मँगो पल्प काढून घेतला एवढा आणि ही मिल्क पावडर घेतली एक वाटी. दोन वाटी मँगो पल्प आहे तर एक वाटी मिल्क पावडर घेतली आहे, एक वाटी साखर घेतली आहे आणि एक चमचा वेलची पूड घेतली. एवढंच साहित्य. आता याच्यामध्ये आपण प पहिल्यांदा ना मिल्क पावडर मिक्स करून घेऊया सगळी. मिल्क पावडर का मिक्स करायची, कारण की ती गॅसवर ठेवल्यानंतर त्याच्या गिठोळे बनतील ना, त्यामुळे खालीच आपण मिल्क पावडर याच्यात ॲड करून घ्यायची आणि हलवून घ्यायची चांगली. म्हणजे विस्करने हलवून घेते मी चांगलं. घेतलं आहे विस्कर, त्याने हलवून घेते चांगलं. झाल्या सगळ्या गिठोळ्या मोडून याच्यातल्या. कढई ठेवली गॅसवरती. आता हे मिश्रण ना याच्यात कढईमध्ये ओतून द्यायचं आणि सगळं ढवळून घ्यायचं चांगलं. ठीक होईपर्यंत चांगलं हलवतच राहायचं.
गॅस कमी जास्त कमी जास्त करत हलवत राहायचं हे मिश्रण, नाही तर खाली चिटकून जाईल ते आणि मग त्याचा कलर पण चेंज होईल आणि टेस्ट पण बिघडेल त्याची. त्यामुळे सतत हलवत राहायचं ते. झालंय दोन मिनटं हलवून. आता याच्यामध्ये साखर ॲड करते. साखर तुम्ही तुमच्या गोड चवी आवडीनुसार चवीनुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. आता हे साखर टाकल्यामुळे एकदम पातळ होईल आता आणि मग नंतर हलवून हलवून नंतर घट्ट होईल. आता याचा चांगला गोळा प बनेपर्यंत हलवत राहायचं, म्हणजे कढई मिश्रण सोडेपर्यंत हलवायचं चांगलं, खाली चिटकून द्यायचं नाही, सतत मधून मधून हलवत राहायचं. वेलची टाकून घेते याच्यात. तेव्हा मिश्रण अजून पातळच आहे, असं गळतंय असं, ते एकदम घट्ट व्हायला पाहिजे. हे बघा आता हे अंगावर उडायला लागलं असं तर जपून करायचं ते, असं रट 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 उडतं ते अंगावरती, पण लांब असं हात ठेवून असं हलवायचं. होतंय मिश्रण घट्ट बघा. तर मग मिश्रण घट्ट व्हायला टोटल किती वेळ लागला मी तुम्हाला शेवटी सांगते. झालंय बघा मिश्रण घट्ट. आता असं करून बघायचं, अजून थोडं करायला लागेल कारण अजून असं पडतं एकदम असं, थोडं अजून घट्ट व्हायला लागेल. मिश्रण आता कढई सोडायला लागले. हे बघा आता मिश्रण दाखवते, अजून घट्ट व्हायला लागेल. हे बघा आता मिश्रण पडत नाही पटापट खाली, कढईने सोडलं आता मिश्रण, कढई सोडायला लागले बघ. हे बघा आता इथे ही प्लेट घेतली आहे, त्याच्यामध्ये एक बटर पेपर टाकायचा असा. हे बघा असं गोळा टाकून द्यायचा इथे. टोटल अर्धा तास लागलाय मिश्रण घेवायला. हे बघा असं स्पॅच्युला घ्यायचं आणि त्याने असं पसरून घ्यायचं सगळं.
आणि आता हे थंड होऊ द्यायचं आणि मग नंतर वड्या पाडायच्या. तुमच्याकडे असं स्पॅच्युला नसेल ना तर तुम्ही असं वाटी घ्यायची, वाटीला किंचित थोडं तेल लावायचं आणि त्याने पण केलं तरी चालेल. आणि त्याला किंचित असं तेल लावायचं आणि त्याने असं थापून घ्यायचं चांगलं. झालं आहे बघा थापून असं. आता हे थंड होऊ देते आणि मग त्याच्या वड्या पाडायच्या आपण. आता याच्या वड्या पाडून घेते. अजून थंड व्हायचं आहे ते थोडं, पण वड्यांचा त्याला शेप देऊन देते, म्हणजे मग परत सुकल्यानंतर त्या वड्या पडणार नाहीत. आता हे थंड होण्यासाठी ठेवते. झाली बघा आता ही वडी सेट. आता परत एकदा हे करून घेते.
आई बघ, आई काय म्हणते? आई काय बोलते?
बर्फी, वडी, आंबा वडी.
दाखवू, उठून दाखवू, दाखवू.
हे बघा झाली आंबा बर आंबा वडी तयार. काढून घेते आता. झाल्यात बघा आंबावड्या रेडी. हे बघा मी तुम्हाला दाखवते आंबावडी कशी झाली ते. हे बघा वड्या ना करून ठेवायच्या आणि पावसाळ्यामध्ये खायच्या, जेव्हा आंबे मिळत नाही ना तेव्हा खायच्या. याचं आंब्याची पोळी पण करून ठेवता येईल उन्हामध्ये वाळवून, आणि अशा वड्या पण करून ठेवता येईल, फ्रीजरमध्ये ठेवायच्या. कमी साहित्यामध्ये आंबावडी रेडी, चारच साहित्यामध्ये बनवली घरगुती साहित्यामधून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Bye, thank you.